चले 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 चलो. या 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 या. आलं आलं आलं. चल चल चल, ये ये ना, चल बाबू, ये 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 ये. चलो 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 चलो, कम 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 कम. आहा, गुड बॉय, गुड बॉय.
लाडूला खेळून झालेलं आहे. आता रिद्धी सिद्धी पण स्कूलमधून आलेले आहे आणि म्हटलं पपई कापूया. तर हे बघा, पपई कापली आहे मस्त.
सोड ना. खा, हे बघ, असं खायचं. हे बघ, मी खाणार. इकडे बघ, इकडे बघ. घे. अ, डना तुम्हाला घ्या ना. तोडले फक्त. नाही, त्याला सुरी नको ठेवू. असं येणार आहे का? तुम्हाला खायचं का? धर. खेळायला पाहिजे. खा. पप्पाला खायचं का नाही? पप्पा इकडून ये ना, इथं ये. मागं ये म्हणशील. मागं ये ना. ये ना इथं. ये. त्याला नाही खाता येणार. इथे ये ना. इथे ये ना. त्याला काय होतंय? पपईचं. अगं, त्याला समजत नाही ते. आता आहे ना. जा. खा. अशा, आवडली वाटतं. अशा, पोट भरेल का? अ, भरून खा ना.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्लॉगमध्ये. तर आता मी बनवते पालकाची भाजी आणि भात बनवते. आता अशा प्रकारे मी संध्याकाळी स्वयंपाकाला लागले. दिवसभराचं रुटीन बघितलंच असेल का. रिधी सिद्धीचा पण अभ्यास पण घेतला, पण त्याचा काही व्हिडिओ नाही केला मी. त्याचा काही व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर अशा प्रकारे मी आता स्वयंपाकाला लागले. पालकाची भाजी कंपनीत लावलेली आहे, त्याच्या म्हणजे बाहेर लावलेली आहे कंपनीत पालकाची भाजी. आणि मेथीची पण होती, तर एकदा मेथीची बनवली होती, थोडी थोडी अशी लावलेली आहे.
आणि ही बघा अशी पालक मस्त झालेली होती. तर रिधी सिद्धीचे पप्पा घेऊन आले होते, तर म्हटलं पालकाची भाजीच बनवू आणि छान झाली होती मस्त भाजी. तर अशा प्रकारे मी उकडून घेतली आहे पालकाची भाजी आणि एक साईडला भात पण टाकते. आणि त्याच्यानंतर मी हे बघा पालकासाठी शेंगदाणे, लसूण आणि हिरव्या मिरच्या, शेंगदाणे कच्चेच घेतलेले आणि हिरव्या मिरच्या दळून घ्यायच्या. त्याच्यानंतर पालकाची भाजी पण थंड झाल्यावर मिक्सरमधून दळून घ्यायची. खूप बारीक नाही दळायची, थोडं थोडं फिरवायचं. अशा प्रकारे आता तेल कढई ठेवली आणि तेल टाकलं, त्याच्यात जिरे टाकले आणि नंतर ते वाटण टाकलं आणि भाजी टाकून थोडीशी परतून घ्यायची आणि नंतर पाणी टाकून तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे, पातळ घट्ट अशी ठेवायची. आणि हे बघा रिती सिद्धी त्याला खेळवते पिलूला. हे बघा लाडू कसा खेळतोय त्यांच्यासोबत. हे रोजचंच आहे, स्वयंपाक होईस्तोवर त्यांना लक्ष ठेवावं लागतं. कधी कधी तो झोपलेला असतो आणि कधी जागा असतो. तर अशा प्रकारे आता माझी पालकाची भाजी पण. त्याच्यानंतर मी कांद्याचे पण भजे केले, टोमॅटोचे पण केले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.